मुंबईतल्या वरळीमधील स्पॉट टच स्पा सेंटरमध्ये 24 जुलैच्या मध्यरात्री एका व्यक्तीची हत्या झाली. त्यानंतर वरळी पोलिसांनी त्या मृताच्या शरीरावर असलेल्या टॅटूवरून आरोपीचा शोध लावला, तर स्पा सेंटरच्या मालकाने हत्येची सुपारी दिल्याचं समोर आलं. पोलिसांनी आतापर्यंत 2 आरोपींना अटक केली आहे. पण या टॅटूवर असं काय लिहिलं होतं की वरळी पोलीस थेट आरोपीपर्यंत पोहोचले? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. गुरु सिद्दीपा वाघमारे असं मृताचं नाव आहे, तर फिरोज अन्सारी आणि शाकिब अन्सारी असे हत्या करणारे आरोपीचे नावे आहेत. तर संतोष शेरेकर असं सुपारी देणाऱ्या स्पा सेंटरच्या मालकाचं नाव आहे. वाघमारे 23 जुलैला सायन इथल्या बारमध्ये आपल्या मैत्रिणीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी गेला होता. त्याच्यासोबत स्पा सेंटरमधले 2 कामगार देखील होते. सर्वजण पार्टी आटोपून 12:30 वाजण्याच्या सुमारास स्पा सेंटरमध्ये पोहोचले. यावेळी आरोपी फिरोज आणि शाकिब अन्सारी दोघांनीही वाघमारेचा पाठलाग केला होता. वाघमारेच्या सोबत असलेले स्पा सेंटरचे दोन्ही कामगार निघून गेल्यानंतर गुरुसिद्दीपा वाघमारेची हत्या करण्यात आली. मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. त्यानंतर 24 जुलैला सकाळी वरळी पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली. पोलिसांनी स्पा सेंटरमध्ये तपास करून मृतदेह ताब्यात घेतला. आपल्या जीवाचं काहीतरी बरं वाईट होऊ शकतं याची पूर्वकल्पना वाघमारेला असावी, त्यामुळेच त्याने शरीरावर टॅटू गोंदून घेतले होते. शवविच्छेदनादरम्यान गुरु सिद्दीपा वाघमारेच्या दोन्ही मांड्यावर टॅटू काढलेले पोलिसांना दिसले. माझ्या दुश्मनाची नावे डायरीत नोंद आहेत, चौकशी करून कारवाई करावी असं दोन्ही मांड्यावर त्याने गोंधळून ठेवलं होतं. तसेच एका मांडीवर 10 जणांचे तर दुसऱ्या मांडीवर 12 जणांचे नाव लिहिलेली होती. यामध्ये ज्या स्पा सेंटरमध्ये गुरु सिद्दीपाची हत्या झाली त्या स्पा सेंटरच्या मालकाचे संतोष शेरेकरचं देखील नाव लिहिलेलं होतं. त्यामुळे पोलिसांनी त्या दृष्टीने तपास केला. या टॅटूवर लिहिलं होतं त्यानुसार पोलिसांनी वाघमारेच्या घराची तपासणी केली. त्यानंतर काही डायऱ्या देखील सापडल्या, ज्यामध्ये हिरव्या, निळ्या आणि लाल रंगामध्ये अनेक तपशील लिहिलेले होते. तसेच स्पा सेंटरमधून मिळालेल्या पैशाबद्दलही त्या डायरीत लिहिलेलं होतं. त्यामुळे पोलिसांना आरोपीपर्यंत पोहोचणे आणखी सोपं झालं. टॅटूमध्ये स्पा सेंटरच्या मालकाचं संतोष शेरेकर असं नाव लिहिलं होतं. त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळावरचे CCTV footage तपासले असता त्यामध्ये फिरोज आणि शाकिब दोन्ही दिसले. दोघे हत्येनंतर दुचाकीने कांदिवलीला गेले होते. त्यानंतर फिरोज त्याच्या नालासोपारा इथल्या घरी गेला, तर शाकिबने दिल्लीसाठी ट्रेन पकडली होती. या दोघांनीही वाघमारेचा पाठलाग करताना सायन इथे तंबाखू विकत घेतला होता. त्यावेळी ऑनलाईन पेमेंट केलं होतं. त्यामधून पोलिसांना या आरोपीचा नंबर मिळाला.
पोलिसांनी दोन्ही आरोपीचा शोध घेतला असता शाकिब ट्रेनमध्ये असल्याचं समजलं. पोलिसांनी रेल्वे पोलिसांना त्याचा फोटो पाठवून शाकिबला राजस्थानमधल्या कोटा येथून अटक करण्यात आली. फिरोज अन्सारीला नालासोपारा येथून अटक करण्यात आली. वाघमारे मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरातल्या स्पा मालकाकडून खंडणीची मागणी करायचा. वाघमारेने वरळीतल्या स्पॉट टच या स्पा सेंटरच्या मालक संतोष शेरेकरही खंडणीची मागणी केली होती. वाघमारे हा शेरेकराला पैशासाठी वारंवार त्रास द्यायचा. त्यामधून या दोघांमध्ये वाद होता. त्यामुळे वरळीतला स्पा सेंटरचा मालक संतोष शेरेकर वाघमारेच्या खंडणीच्या त्रासाला कंटाळला होता. याच वादातून त्यानं वाघमारेच्या हत्याची सुपारी फिरोज अन्सारी आणि शाकिब अन्सारी या दोघांना दिली होती. त्यानंतर या दोघांनी स्पा सेंटरमध्ये घुसून वाघमारेची हत्या केल्याचं समोर आलं. या प्रकरणात संतोष शेरेकर, फिरोज आणि शाकिब या तिघांनाही अटक केल्याची माहिती पोलीस उपायुक्त दत्ता नलावडे यांनी दिली आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद.